नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सांगली, विजापूर, कलबुर्गी, सोलापूर, अकोला, सातारा ह्या भागात साडेपाचच्या सुमारास चांगला जोर होता, पाऊस पडला आहे चांगला. इकडे नांदेड, बीड ह्या साईडला सुद्धा चांगला जोर होता. लोणार पुसदला ढगाळ परिस्थिती होती, पण नंतर तिथं पाऊस वाढलेला आहे. पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव याही परिसरात चांगला जोर पावसाचा होता, चांगला पाऊस पडलेला आहे. वलसाड वगैरे त्या भागामध्ये, दापोली, सातारा, पुणे, अहमदनगर, बीड ह्याही परिसरात चांगला मध्यम ते चांगला जोर होता आणि हलका मध्यम पाऊस झालेला आहे. सांगली, विजापूर परिसरातसुद्धा चांगला पाऊस आहे. आज दुपारी म्हणजे साडेपाचच्या सुमारचं इमेज आहे, चांगला पडला आहे पाऊस. सर्वत्र जरा बऱ्यापैकी चांगला पडला आहे. नागपूर, गोंदिया, वर्धा साईडला सुद्धा हलका मध्यम झालेला दिसून येतो आहे. सोलापूर, कलबुर्गी, लातूर, अकलूज परिसरात, लातूर परिसरात चांगला म्हणजे गडगडाटी पाऊस झालेला आहे. इकडं कर्नाटक साईडला सुद्धा गडगडाटी पाऊस थोडासा झालेला आहे. आणि अकोला, लोणार, पुसद, नांदेड, बीड ह्या साईडला मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल असा ढग होते आणि पाऊस आता सध्या चालू आहे तिथं. रात्रीतून पाहायला गेलं तर अरबी समुद्रातून जे पश्चिमी वारे सुटलेलं आहे, नैऋत्य मोसमी वारे, त्यातून बाष्पयुक्त वारे आता इकडे महाराष्ट्राच्या व कर्नाटकाच्या भूमीवरती येत आहेत. त्यामुळे पावसात <clears throat> जोर होण्याची शक्यता आहे आणि पाऊस चांगला पडेल. रात्रीतून पाहायला गेलं तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला या परिसरात चांगला हलका मध्यम ते भारी पाऊस पडण्याची शक्यता आहे होण्याची. सोलापूरला सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे, मध्यम जोरदार पाऊस पडणार आहे. इकडं रत्नागिरी, राजापूर ह्या परिसरात कोकणपट्टीतसुद्धा पाऊस चांगला पडणार आहे असंही मॉडेल दर्शवत आहे. अकोला, नागपूरच्या मध्यभागी, यवतमाळ वगैरे त्या भागात बऱ्यापैकी चांगला जोर दिसून येतोय. आणि चंद्रपूर, रामगुंडम याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असं वाटते. तरीसुद्धा हे मॉडेल सांगतं दापोली, सातारा, रत्नागिरी ह्या साईडला मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. सांगली, अकोलाला म हलका असा पाऊस पडेल विजापूरपर्यंत. आणि इकडे पालघर, मुंबई, पुणेला मध्यम ते जोरदार पाऊस पडेल. नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरला हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गोवा आणि इकडे शिर्शीपर्यंत कर्नाटका भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बेळगाव, हुबळी, गोकाक, बागलकोट हलका मध्यम पाऊस दर्शवतोय. जळगाव, अकोला, अमरावतीला मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसदला हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. सोलापूर, कलबुर्गी, लातूर, बीड, नांदेड, नगर ह्या परिसरातसुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता मॉडेल दर्शवत आहे रात्रीतून.
अमरावती, <clears throat> इकडे कापशी परिसर, गोंदिया परिसर, नागपूर ह्याही भागात हलकासा पाऊस पडण्याची शक्यता मॉडेल दाखवत आहे. वलसाड, पालघर, नाशिक, मालेगाव ह्या मालेगावला हलकासा पडेल. नाशिक, वलसाडला वलसाडला चांगला जोरात पडणार आहे पाऊस. पालघरला मध्यम ते जोरदार. एकंदरीत पाहता रात्रीतलं तापमानसुद्धा काही अंशांनी थोडंसं वाढलेलं दिसून येते. सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान महाराष्ट्रातून राहील असं वाटतंय. तेवीस सेल्सिअस ते सत्तावीस सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. एकंदरीत तापमान थोडंसं वाढायला लागले, त्यामुळे पावसाची पाऊससुद्धा वाढण्याची शक्यता वाढत चाललेली आहे. पावसाचा जोर आजच्या तुलनेत उद्या मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करत चला, लाईक करत चला. उद्या दुपारचं तापमानसुद्धा एकतीस ते बत्तीस तेहतीस सेल्सिअस तापमान आहे, तरीसुद्धा उत्तर भागातून तापमान वाढ झालेली दिसून येते आणि दक्षिण भागातून सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान आहे, तरी थोडीशी तापमान वाढ झालेली दिसून येते. तेहतीस सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया हे जो पट्टा आहे हलका मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता वाटत आहे. गर्जनासुद्धा होईल हलकी. आणि इकडे नांदेड, आदिलाबाद, रामगुंडम, चंद्रपूर, पुसाड ह्या भागातसुद्धा हलकासा पाऊस पडायची शक्यता दिसून येत आहे. जळगाव, अकोला, लोणार, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, नाशिक ह्या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. मालेगाव मालेगावला हलका मध्यम पाऊस शक्यता आहे. पुणे सातारा पट्ट्यात चांगला पश्चिम बाजूस मध्यम ते जोरदार आहे. नगर, बीड, अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, लातूर हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. पुण्याचा पूर्व भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, अकोल्याचा उत्तर दिशेला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पश्चिम साईडला सांगलीला सुद्धा हलका मध्यम दिसून येते पाऊस. पालघर, वलसाड, सुरत, नंदुरबार, जळगाव ह्या परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे काही ठिकाणी पालघर, सुरतला. रत्नागिरी, कोकणपट्टी, राजापूर, पणजी, सावंतवाडी, कोल्हापूरचा पश्चिम भाग मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. सांगली, विजापूर, गोकाकला हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. कर्नाटक भागात शिर्शी, कुंडापुरा, कोकणपट्टीत ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. चिकमंगळूर, दावणगेरेला हलकासा पडेल. दाव ह्या मॉडेलनुसार असं सांगतोय, उद्या उत्तर महाराष्ट्रातून पावसाचा जोर आहेच, टिकून आहे. कोकणपट्टीत पावसाचा जोर आहेच आणि सर्वत्र पावसाचा जोर हलका मध्यमचा थोडासा वाढलेला दिसून येतोय. आणि महाराष्ट्राचा जर विचार करायला गेला, महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच भागातून उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. कोकणपट्टीत मुसळधार पाऊस दाखवत आहे. धन्यवाद.